घरोघरी गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आज गौरींचं देखील मोठ्या थाटात आगमन झालं असून Gauri Pujan मोठ्या उत्साहात केलं जात आहे. Nashik मध्ये अनेक परिवारांमध्ये गौरींचं आगमन जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये केलं जातं आणि अनोख्या पद्धतीनं गौरींचं पूजन केलं जातं. असाच एक परिवार म्हणजे Avinash Awhad यांच्या घरी आपण आता आहोत. आव्हाड परिवाराच्या वतीनं दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये गौरीचं स्वागत केलं जातं. वेगवेगळ्या थीमवर आधारित अशा देखावे देखील त्यांच्या घरामध्ये साकारले जातात आणि वैविध्यपूर्ण असे हे देखावे बघण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक जे आहेत, कुटुंब परिवारातील लोक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. आपल्यासोबत Avinash Awhad आहेत. यंदाच्या वर्षी काय संकल्पना आपण साकारलेली आहे आणि कशा पद्धतीनं हा देखावा साकारण्यात आला आहे?
नमस्कार. वास्तविक पाहता म्हणजे गौरी गणपती हा उत्सव हा आनंदाचा उत्सव मानला जातो आणि आमच्याकडे गेल्या 18 वर्षापासून गौरींचं आगमन होत आहे. गणपती पूर्वीपासून आहे, पण हा आनंदाचा उत्सव साजरा करताना आम्ही दरवर्षी देव आहे शेवटी, त्यांचं आगमन होतं तर आपण पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही थीम करतो आणि थीमनुसार काहीतरी वेगळेपण करण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर यावर्षी आम्ही दिपलक्ष्मी थीम केलेली आहे आणि गौरीला पारंपरिक टच देताना त्याचं पावित्र्य तसंच ठेवून आम्ही त्यांना कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या रूपामध्ये सादर केलेलं आहे आणि अत्यंत भावपूर्ण क्षण असतो आणि हे करत असताना त्याचं प्रत्येक डिटेलिंग आम्ही वर्कआउट करतो. आणि हे तुम्ही जर बघितलं तर त्या कोल्हापूरच्या ज्या अंबाबाईचं जे रूप आहे आम्ही ते साक्षात उतरवण्याचा गौरीच्या रूपात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ते करत असताना मग प्रत्येक गोष्ट बारकाईने बघितलेली जाते. म्हणजे अंबाबाईचा मळवट असू दे, मुकुट असू दे, त्याची ज्वेलरी असू दे, ती आम्ही हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न ॲक्च्युली ते देवाकडनंच आमच्याकडून करून घेतलं जातं, म्हणून हा आमचा प्रयत्न आहे.
बरोबर.
आणि मग कोल्हापूरची देवी आली का मग आपलं त्याचं कनेक्शन तिरुपती बालाजीवरून जातं, बालाजीवरून. म्हणून हा गणपती हा तिरुपतीच्या बालाजीच्या रूपात गणपती आहे. याचा विशेष म्हणजे हा शाडू मातीचा आहे आणि ह्या शाडू मातीच्या गणपतीचं विसर्जन अवघ्या अर्ध्या तासातच आम्ही घरातच करतो. घराच्या बाहेर नेऊन हीच माती आम्ही परत गोळा करतो, ही चाळतो आणि त्याच मातीचा गणपती आम्ही परत पुढच्या वर्षी बनवतो. म्हणजे ही आम्ही अशी परंपरा चालू ठेवलेली आहे.
या ठिकाणी सर अनेक दिव्यांचं देखील मांडणी करण्यात आलेली आहे, सजावट करण्यात आली, याचं काय वैशिष्ट्य सांगताय?
म्हणजे आम्ही थीम घेताना असा विचार करत असतो, एक समाजामध्ये काहीतरी मेसेज जायला पाहिजे. आता ही जी थीम आहे ही दिपलक्ष्मी थीम आहे आणि हे जर दिवे बघितले तर दिवा प्रकट होतो, म्हणजे जेव्हा उजाळतो तेव्हा अंधाराचा नाश होतो, अज्ञानाचा नाश होतो आणि बुद्धीचीच देवता म्हणून गणपती आहे आणि गौराया साक्षात लक्ष्मी आहेत, म्हणून आम्ही ही दिपलक्ष्मी थीम घेतली. तुम्ही जर बघितले तर खूप वेगवेगळे दिवे आहेत आणि Nashik मधल्या खूप लोकांनी, म्हणजे सागर काबरे असू दे, विजय हाकीभैया असू दे, खूप जणांनी हे दिवे आम्हाला दिलेले आहेत आणि घरातही माझ्याकडे याचं खूप कलेक्शन आहे. अनिकेत गाडवेंकडनं काही आम्ही कलेक्शन घेतलं आहे. तुम्ही जर बघाल तर हे दगडी दिवे आहेत. आता हे जे दिवे आहेत हे आपल्याला बघायला मिळणार नाहीत. म्हणजे या दगडी दिव्याचं वैशिष्ट्य असं की याला इथून वात आहे, हा दगडी दिवा आहे आणि मिनिमम एक दिवस हा दिवा चालतो आणि हा पूर्ण एक संघ दगडातून हा Nashik मध्ये बनलेला आहे. याचं वैशिष्ट्य तसं आहे. हे दुसरं बघितलं तर हा पंचमुखी दिवा म्हणतात, याला 5 वाती आहेत. याच्यामध्ये इथे होल आहे आणि इथून वात येते आणि 5 ठिकाणी ॲट अ टाईम तो प्रज्वलित होतो. आणि ही जुनी आपली संस्कृती आहे. पूर्वी मेटल नव्हतं, दगडच होता, त्या दगडातून हा बनलेला आहे. असे वेगवेगळे तुम्ही जर प्रयोग बघितले तर हे पूर्ण पितळी दिवे दिपलक्ष्मी म्हणून आहे. हा एक वेगळा दिवा तुम्हाला बघायला मिळेल. याच्यामध्ये वात दिलेली आहे आणि हा अक्षरशः जवळजवळ 5 ते 6 किलो वजनाचा आहे आणि याला हा दिवा इथे आहे, याला ही बुदली म्हणतो आपण आणि याच्यातनं अशी याची पळी आहे. तर हा एक वैशिष्ट्यपूर्ण दिवा आहे. दुसरा दिवा तुम्ही जर बघितला तर हा दिवा आहे. हा म्हणजे सांस्कृतिक आणि धार्मिक आणि आधुनिक याचं पूर्ण मिलन आहे. हा 1 लिटरचा चंबू आहे, याच्यामध्ये 1 लिटर तेल बसतं. हा इथे बंद होतो, मग याच्यामध्ये इथून ही वात निघते.
हो.
वात निघाल्यानंतर हे बंद होतं, पण दिवा विझू नये म्हणून याला छोटीशी काच दिलेली आहे.
अच्छा.
मग इथे असं हे केलं तर इथे हा दिवा पेटतो.
हो.
असे वेगवेगळे वैविध्यपूर्ण दिवे आहेत. म्हणजे आता हा दिपलक्ष्मी दिवा आहे, हा घराघरात तुम्हाला बघायला मिळेल. पण हे वेगळं वैशिष्ट्य जे आहे, तर ही जी आहे ही दिपलक्ष्मी आहे, ही खूप जुनी आहे, खूप अँटिक आहे. तर हा एक वेगळा प्रकार आहे. मग चांदीचे दिवे तुम्हाला इथे वेगवेगळे दिसतील.
हो.
आता हा एक पितळी दिवा आहे, हा वेगळा आहे. या दिव्याचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये 2 लिटर तेल बसतं.
अच्छा.
हा याच्यामध्ये इथे तेल बसतं आणि इथून वात येते बाहेर, इथून वात येते आणि हा किमान आठवडाभर हा दिवा इथे चालतो.
हो. सर, हे कलेक्शन आपण स्वतः केलं आहे, किती वर्षापूर्वीचं हे कलेक्शन आहे?
आता हे Nashik मधले बरेचसे आमचे मित्र कंपनी त्यांचं आहे आणि माझं वैयक्तिक आहे. मला स्वतःलाच कलेक्शन करायला खूप आवडतं, कारण भारतीय संस्कृती आपल्याकडे खूप विविधता आहे. असं मी नेहमी कलेक्शन करत असतो आणि जिथे मिळेल तिथे मी असं हे कलेक्शन देत असतो. आता तुम्ही जर बघितलं तर हा एकदम वेगळा वैशिष्ट्यपूर्ण दिवा आहे. म्हणजे याचं इथून याच्यात तेल आहे, इथे वात पुढे इथे निघते आणि अगदी स्लिक छोटा दिवा आहे, पण याची वात खूप मोठी आहे.
हो.
असं वेगवेगळं कलेक्शन आहे आणि सर्व प्रकारचं आहे. हा दगडी दिव्यामध्ये हा एक प्रकार आहे. या इथे अष्टलक्ष्मी म्हणून एक दिवा इथे दिलेला आहे, तो विनायक दिवा म्हणतात त्याला.
अच्छा.
तो विनायक दिवा तो जो आहे. आणि या अख्ख्या डेकोरेशनचं तुम्ही जर बघितलं तर ही आम्ही लामण दिव्यावरच गणपती बसवला आहे.
अच्छा.
म्हणजे हा लामण दिवा आहे आणि गणपतीचं म्हणणं आहे की आता तुमच्या सगळ्यांच्या भक्तांच्या आयुष्यातला अंधकार दूर हो आणि त्यांचं आयुष्य प्रकाशमान हो, असं ही पूर्ण आमची कन्सेप्ट आहे. तुम्ही जर हा बघितलं तर हा लोहार दिवा आहे.
आता लोहार लोक काय नेहमी ते अफोर्ड करू शकत नाही, मग ते स्वतःचंच मटेरियल जे लोखंड असतं या लोखंडापासून त्यांनी असा दिवा बनवलेला आहे.
बरं.
आणि एकदम सिम्पल आहे, क्लिनिंगला खूप सोपा आहे, इझी आणि ठेवायला पण खूप चांगला आहे.
बरोबर.
आणि मग याच्यातनं आजकाल आता नवीन वाती येतात, तर त्याच्यावरनं आपण झाकण ठेवलं की तर मग वात पण विझत नाही.
सर, ही सजावट करण्यासाठी साधारणतः किती कालावधी लागला? कशा पद्धतीनं आपण संपूर्ण परिवार यामध्ये सहभागी असतात, तर किती कालावधी आपल्याला यासाठी?
हो हो, याच्यामध्ये पूर्ण माझा नुसता परिवार नाही, माझे मित्रमंडळी पण लागतात, कारण त्यांना माहीत असतं की मी काहीतरी वेगळं करतो.
अच्छा.
मग ते त्यांच्याकडचं कलेक्शन ते स्वतः आणून देतात आणि मग त्याच्यातनं आम्ही वेगवेगळे काहीतरी आकृती साकारतो. एक विशेष तुम्हाला मी दिव्याची रचना दाखवतो. हे छोटे छोटे म्हणजे अशा मटक्या वजा दिवे आहेत, पण याला मटका पण म्हणता येईल. आणि इथे दिवा लावला की आपण जेव्हा कुणाचं औक्षण करतो तर एकच दिवा लावला जातो, पण अशी छोटे बोळक्यासारखं आहे, इथून वात बाहेर निघते आणि हा प्रज्वलित होतो. आणि याला एक मध्ये पितळी अशी काडी येते, ती उभी केली की ती वात इकडे तिकडे हे होत नाही. आणि मग असं कुणाचं औक्षण करायचं असं ते छान दिसतं नवीन असं. आणि मग हे कलेक्शन मी करतो आणि याची तयारी वास्तविक पाहता आम्ही वर्षभर करत असतो. म्हणजे जिथे चांगली गोष्ट मिळेल ती करायची आणि त्या थीमवर ते काम करायचं. मी, माझं कुटुंब, माझे मित्र, कंपनी, सगळ्यांचं सहकार्य असतं.
आपण बघितलं की कशा पद्धतीनं हा उत्सव केवळ उत्सव न राहता त्याचं पावित्र्य देखील कसं जपलं जातं हे आपण या देखाव्यातून आपण बघितलं. आव्हाड परिवारानं संपूर्ण घरामध्ये या पद्धतीचे हे दिवे जे आहेत या दिव्यांचं कलेक्शन म्हणजे दीपलक्ष्मीच्या थीमवर आधारित गौरी गणपतीचं या ठिकाणी आगमन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी आव्हाड कुटुंबाकडून दिपलक्ष्मी असेल किंवा गौरी गणपती असेल यांच्या मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं जातं. इथे दीपमाळ देखील आहे. कोल्हापूरच्या धर्तीवरच हे सगळं देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. दीपमाळ देखील इथे अतिशय भव्य अशी दीपमाळ या ठिकाणी साकारली आहे. सुंदर असे त्यामध्ये लाईट्स देखील लागतात. सर, ही जी दीपमाळ आहे ही देखील आपण कोल्हापूरच्या धर्तीवर साकारली.
हो हो, म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई म्हटली का दीपमाळ आलंच, म्हणून ही दीपमाळ कोल्हापूरच्या धर्तीवरच आपण बनवलेली आहे. आणि तसंच तुम्ही जर बघितलं तर इथे पण या कोपऱ्यामध्ये आम्ही हा कोपरा पण तसाच सजवलेला आहे की इथे पण हा कृष्ण दिवा आहे, हा दुर्मिळ दिवा आहे. म्हणजे तुम्हाला इथे जर बघितलं तर इथे कृष्ण दिसेल, कृष्ण कालियामर्दन करताना जी पोज आहे तर तसं कृष्ण आहे आणि मग खाली दिवे आहे. मग तसंच हा एक दिवा इथे दिलेला आहे. मग इकडे तसं हा लांबण दिवा इथे दिलेला आहे. मग इथे वर बघितलं तर हा मयूर दिवा म्हणतो आपण त्याला, तो मयूर दिवा आहे. आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या समया आहेत. या समयामधून तुम्ही जर बघितलं तर मोठ्यापासून छोट्यापर्यंत. आणि हा घाट साऊथ इंडियन आहे, हा महाराष्ट्रीयन आहे, असं वेगवेगळ्या प्रकारे कलेक्शन केलं आहे. किंवा तुम्ही हा जर बघितला तर हा जो चांदीचा दिवा आहे तर हा अगदी हा Nashik च्या घाटाचा आहे, हा बाहेर कुठे मिळत नाही. एकदम सिम्पल आहे. एक छान मोठी वाटी आहे आणि तो दिवा जळताना तेल खाली पडतं, ते पडू नये, काजळ येऊ नये म्हणून इथे गॅप दिलेली आहे आणि याच्यातनं बरोबर तो दिवा असा पेटतो.
पेटतो.
असे खूप वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन इथे आहे. तुम्ही जर बघितलं तर हा लामण दिवाचा हा एक वेगळा प्रकार आहे. हा गणेश लामण दिवा म्हटलं जातं याला. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या पाकळ्यावर इथे दिवा लावता येतो आणि हा गणपती आहे. असं लामण दिव्याचं कलेक्शन आहे. याला गणेश दिवा असं म्हटलं जातं.
अतिशय सुंदर अशा पद्धतीची ही सजावट, देखाव्यामध्ये देखील वैशिष्ट्यपूर्णता या देखाव्यामधून आपल्याला दिसून येतं. दिव्यांचे प्रकार जे आपण कधी बघितले नसतील ते आपल्याला या आव्हाड परिवाराच्या निवासस्थानी आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर हे दिव्यांचे प्रकार आपण मयूर दिवा असेल किंवा लामण दिवा असेल किंवा समई असेल, त्यातले देखील वेगवेगळे प्रकार हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे बघायला मिळतील. आणि दरवर्षी नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी केवळ हा देखावा बघण्यासाठी गर्दी करत असतात. आणि हे वैशिष्ट्य आहे यांचं की या उत्सवामधून एक वेगळ्या प्रकारचा संदेश द्यावा, जसं की त्यांनी आपल्याला सांगितलं की अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा हा उत्सव आणि म्हणून दिपलक्ष्मी या धर्तीवर यांनी हा देखावा जो आहे तो साकारलेला आहे. गणेश मूर्ती देखील जी आहे ती शाडूच्या मातीची बनवलेली आहे आणि त्याचं विसर्जन देखील घरीच केलं जातं. म्हणजे संपूर्णपणे पर्यावरणपूरक असा हा देखावा या ठिकाणी यांनी साकारलेला आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.